नमस्कार, माझं नाव नूतन आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Expert Nutan आणि माझं वय 68 वय आहे माझं. तर आज थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आज मी तुम्हाला लहान मुलांचं कसं निरागस प्रेम असतं ह्याच्याविषयी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ नक्की ना विदाऊट स्किप करता बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्याकडून बघायला मिळतील, ऐकायला मिळतील. तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझा व्हिडिओ आला की तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन येईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया की असं का होतं? जेव्हा मूल लहान असतं ना तेव्हा आईच्या पुढे मागे पुढे मागे करत असतं. एखादी गोष्ट जर त्याला सांगायची असेल तर त्याची धडपड लगबग सुरू असते का ती कधी सांगायची आईला. आणि बाहेरून जर पहिलं पाऊल घरात पडलं की त्याचा पहिला प्रश्न असतो मुलांचा की आई कुठे गेली? आणि नंतर जसे जशी मुलं मोठी व्हायला लागतात तशी तशी मुलं आपल्या आईपासून गोष्ट लपवायला लागतात, आईशी बोलेनाशी होतात. तर असं का होतं? आणि मग एखादी गोष्ट फोनवर जर बोलत असली तर आपण तिथून गेलो तर मुलं लगेच थांबतात, दार लावून बोलतात. आणि नंतर आईने जर पुढे मागे पुढे मागे केलं त्यांच्या तर त्यांना ती खूप एका प्रकारची कटकट वाटायला लागते. तर असं का होतं? कुठे चुकतं? हे मग मुलांचं असं वागणं बघून प्रत्येक आईला हा प्रश्न पडायला लागतो की, आणि वाटायलाही लागतं. प्रश्न पडण्यापेक्षा असं वाटायला लागतं आईला की आपलं मूल ना कधीच मोठं होऊ नये, ते लहानच असावं, की ज्यांचं आपल्यावर मनापासून प्रेम असतं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक नक्की करा.